परिषदेत विचारविनिमय होत आहे. कोलकात्यामधल्या आयपॅक कंपनीच्या कार्यालयावर सक्तवसुली संचालनालयाने घातलेल्या छाप्यांच्या वेळी अडथळा आणल्याप्रकरणी बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या विरोधात ईडीने केलेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. न्यायालयाने याप्रकरणी ममता बॅनर्जी यांच्यासह वरिष्ठ प्रशासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांना नोटीस बजावून 2 आठवड्यात उत्तर देण्यास सांगितलं आहे. प्रथमदर्शनी हे प्रकरण गंभीर वाटत असल्याचं न्यायालयाने म्हटलं आहे. तसंच या छाप्याच्या वेळचं CCTV चित्रीकरण आणि इतर फुटेज जपून ठेवलं जावं असे निर्देशही न्यायालयाने दिले आहेत. या प्रकरणी पश्चिम बंगाल पोलिसांनी ईडीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात दाखल केलेल्या FIRला स्थगिती देण्याचे निर्देशही न्यायालयाने दिले. पुढची सुनावणी 3 फेब्रुवारीला होणार आहे. महानगरपालिका.